ये आपल्या लाडक्या बाप्पाचं आपल्या घरी आगमन झालेलं आहे, अगदी वाजत गाजत. हे पाहू शकता तुम्ही, गणपती बाप्पा मोरया. आणि दरवर्षी आम्ही आमच्या घरच्या लक्ष्म्यांच्या हाताने, आमच्या मुलींच्या हाताने आपल्या लाडक्या बाप्पाची पूजा करत असतो. पहिला मान आम्ही त्यांनाच देत असतो, तर यावर्षीही त्यांच्याच हाताने पूजा होतीये. हाय हॅलो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Twins Power. ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो आहे आज बाप्पाच्या आगमनाचा दिवस. आणि आपण सगळे पहा आवरून दवरून मस्त गणपती बाप्पाला आणण्यासाठी निघालोय. आणि माझ्या मुलांनी जो गणपती बाप्पा पसंत केलेला आहे तर तोच गणपती बाप्पा घेतलेला आहे आपल्या घरी आणण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी गणरायाची मूर्ती आहे. घरी आल्यानंतर आपण छान अशी आता प्राणप्रतिष्ठापना करणारच आहोत.
बाळा घंटी वाजव.
मुलांच्या आवडीने सगळं केलं की मुलांना पण खूप छान हुरूप येतो कुठल्याही प्रोग्रामसाठी.
झालं, घंटी वाजवा नाही ते माझ्या.
तर पहा आता गणपती बाप्पा वाजत वाजत घरी आणूया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गाडी आली बाळा.
घरी आल्यानंतर पहा आपल्या बाप्पाचं स्वागत आणि छान असं औक्षण केलेलं आहे आईंनी. चला तर आता बाप्पाला आपल्या घरात आणूया. स्थापना तर पहा मस्त अशी दरवर्षीप्रमाणे आम्ही मुलींच्याच हाताने करतो. याही वर्षी सृष्टी आणि देवांश आहे तिच्या बाजूला बसलाय, तात्या मंत्र म्हणणार आहेत. चला किती छान गणपतीचं रूप आहे पहा आपल्या.
टिळा लावायला
तिला नको टिळा,
हा लावा ना,
टिळा नाही हो, हळदी कुंकू लाव.
तिला नाही, तिला हळदी कुंकू
हळदी कुंकू लावा. हा
हळदी कुंकू.
घे.
कुठे बटन लावताय?
हम्म त्यांना द्या ना नॅपकिन.
लाव दे जरा, लाव दे.
हा घ्या नॅपकिन पुसायला. बाळा नीट बस मांडी घालून. देवांश
आता मांडी घाल.
मांडी घाल बाळा.
खोबरं आणा.
रक्तांभोदिस्तो पातुल सदर सदरुण सरोजादी रूढा कराब्जे घाल घाल जा कराब्जे पाश पाशं कोदंड भिक्षुद भवमय गुण मन्यं कुशं पंचबाणां बिभ्राणां चक्रपारे प्राणं रक्ते प्राणा.
गोळ खोबरं एक बाप्पा बाप्पा तात्या पिल्लू सगळे दिसू दे, बाप्पाची मूर्ती दिसू दे बाळा.
फुलवा फुलवा अक्षतवा हळद कुंकुवा ओमचा ओमचा उच्चार करा बाळा. ओम देवाच्या डोळ्यांना मधाने नेत्रोन्मिलन करावे. मध्ये मध्ये बदल्या
चालते त्यात.
ते काय अक्षता हळद कुंकू धूप दीप नैवेद्य बाळा. हे ओळ हे ओळ पाणी ओळ त्याला पाणी पाणी अक्षता दीप दाखवून गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखव.
पाणी घाल.
गोळ खोबरं घेतलं का? गोळ खोबरं षोडशोपचार पूजा. एकदन्तं शूर्पकर्णं
फुलं टाक, हळदी कुंकू टाक,
गजवस्त्रं चतुर्भुजं पाशं कुशधरं देवध्योय सिद्धिविनायकं सिद्धिविनायकाय नमः.
सारखं टाकायचं असतं. आधी हळद.
ध्यायामि. अक्षतावा
वा.
गणनायकावाहनं समर्पयामि. अक्षतावाणी विचित्ररत्नखचितं दिव्यस्तर संयुक्तं विघ्नराजगृहणे दमासनं भक्तवत्सलासनं समर्पयामि. अक्षता सुगंधी सह कर्पूरमिश्रितम् उत्तम जलम आद्यम अग्र त्याच्या पा पायाने
धर.
फुलांनी पा पाणी शिंपड. इथं ठेवा
फुल घे बाळा ते हातात.
बाळा, इथं ठेवा. आणि त्या ह्यानी
हे बघ, इथं ठेवतो बाळा. पाणी आहे का?
दुर्वांनी पाणी शिंपड असं. तिथं दुर्वा घे थोड्या. हां, घे ना मुळप त्याला मुळप असं नाही ते. हां, इथे इथं
नुसतं असं हे करायचं.
हं.
पाणी पाणी अर्ध्याच्या फुलसंयुक्त गंधपुष्पाक्षतैर्युक्तं गणाध्यक्ष नमस्ते तू ग्रहण करुणानिधे. अर्घ्य समर्पयामि. गंध अक्षता
गंध अक्षदा मग सांगते तसं कर.
गंध अक्षता फूल पाणी एकत्र करून शिंपडावे.
तो त्या तांदळाचे तिथं फुलांची तिथे पाकळ्या तिथे तांदूळ फटाक्या यायला.
गंधपुष्प फुलवा पाणी मधु संयुक्तं मधुपर्कमहावृत्तं ग्रहण सर्वलोकेश गणनाथ नमस्ते. मधुपर्क समर्पयामि. दही बाळा पंचामृताची आंघोळ घाल. दही तूप मध एकत्र करून शिंपडावे. पंचामृताची आंघोळ घाल घाल पाच वेळा. विनायक नमस्तुभ्यं त्रिशय गंगोदकं समानितं सुवर्णकलशे स्थितं मलापर्क्षं स्नानार्थ ग्रहाण वरदेश्वर स्नानं समर्पयामि.
बस.
पाणी सोडा, पाणी घाला.
चांगलं झालं दोन बाय.
पयोदधिघृतं चैव शर्करा मदसंयुता स्नानार्थ ते प्रयच्छामि. प्रीत्यर्थ प्रतिगृह्यतां पंचामृतं समर्पयामि. पंचामृत कर्पूरेण समायुक्तं सुगंधिद्रव्यसंयुत गंगो. काय पाहिजे थोडंसं इथं लावा, इथं लावा.
तुला इथं थोडंसं लाव.
हं.
असं बोटावर घे, बोटाने हे करा, बोट बोटावर हे करा, बोटावर.
देते तू एक कर नाही
हां, असं कर.
आता
हां, लावा लावा, त्याला लावा.
लावलं.
हां, कळलं का? असं कांडीला धर. हां, कांडीला पण धर. हां, इथं फिरवा, असं इथे फिरव. हां, धूप दीप नैवेद्य. हा, ठेवा ठेवा.
दिवा पण ठेव.
हम्म. पाणी वा, आणि कुंकू वा, फुलं वाहिली.
ते कर.
हां हां, जरा जरा असं फिरव.
हम्म. ते.
धूपदीप दाखवून चंद्र पंचामृत नैवेद्य दाखवा.
दे इकडे. फिरवून टाक.
पंचामृत पंचामृत वाहा. पाच वेळा विडा द दक्षिणा फ फळे यावर मोदक सोडा. फळांचे.
लई वर्ष असला घ्यायचा होता, यंदा मुक्त लागला.
हा.
नाही लागत.
राहून दे, राहून दे, राहून दे.
नाही, नुसता लावला तर हळदी कुंकू टाकले.
नका ते उठवूच नका. थोडस हे पाहिजे ना, पण ला कुंकाचं
हां, हरिद्रा कुंकुम सिंदूर कज्जलानिकं मया
ते रुमाल बघ का वरती गेल्यावर येतो, वरती ठेवल्यावर
अक्षतान धवलान देव ग्रहाण
खालीच आहे.
काय नाही आता ते वस्त्र घाल.
मंगहन परमेश्वर. हळद कुंकू सिंदूर
हा, राहू दे, असंच राहू दे.
महा अक्षता
ते हे कुठे ठेवलं?
त्याचा सुगंधिनी सुपुष्पाणि रक्तवर्णान्याश्च अर्पयामि. महाभक्ता स्वीकुरुष्व विनायक पुष्पाणि समर्पयामि. देवास फुले दुर्वा दुर्वा बाबा चला. याच्या दुर्वा कुठे बांधलेल्या?
ते सोडूच नको, सोडूच नको. बांधलेलं आहे ना, तसंच राहू दे.
हे याच्या दुर्वा कुठे देते?
हम्म.
ह्या गणपतीला अजून ते गणपती हे करायचं आहे.
इथलं इथल्या गणपतीला ठेव. हम्म, फुल पण इथं पण तिथं पण.
हा, फुलवा फुलवा फुलवा.
हा, ते गण ते गणपती नंतर हे कर. तो गणपती आहे ना ह्याच्यातला
हा, ठेवा. दुर्वा पत्र पत्र कमळ कमळ पत्र कुठे बाळा?
आहे आहे.
ते कमळ घे बाळा. कमळ कुठे व्हायचं? इथंच ना रे.
हम्म.
कसं व्हायचं बघ.
बघ कसं ठेवायचं ठेव.
पत्र ते पत्र व्हावा पत्रे ते. हां,
नंतर ठेव आता जरा पुतळा येऊ दे.
घे इथं असे उभे करून ठेवायचे, नंतर हे करू आपण.
दुर्वा पुस फुले दुर्वा पत्र कमळ केवडा केवडा आहे शमी वाहने. नंतर देवा धूपदीप मोदकाचा नैवेद्य. मोदकाचा नैवेद्य बघा हा वाचा. ते असं आणि पा पाणी असं नुसतं हातात बोटाने बोटाने असं बोटं बुडवून असं नुसतं फिरव, ह्याला फिरव नैवेद्याला. धूपदीप मोदकाचा नैवेद्य विडा सुपारी विडा सुपारी हां ते ठेवलेली आपण. विडा सुपारी फुलं निर्णय फळे अर्पण करा. फळं अर्पण केली फळा त्याला हे असं ना फळे अर्पण करून आरती करून मंत्रपुष्प वाहून प्रार्थना करावी. एकदंतम शूर्पकर्ण गजवस्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देव ध्यायेत् सिद्धी विनायकं.
माझी आडवा जा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांनी देवा गंध फुलं दुर्वा वाहून साष्टांग नमस्कार नमस्कार करायचा. फुलं फुलं वाहून सर्वांनी फुलं बिलं वाहा. बस आता इकडे चला रे सर्वांनी हळद कुंकू वाहायचं जरा.
किलो किती ते नंतर मला नाही येणार, पाण्याने धु आणि हे कर.
हां पुसून त्या इथं ठेवायचं.
हे सगळं
दादा.
दादा.
दादा इकडे ये.
आला का?
हम्म.
वा कुंकू कुंकू वा चल.
पटपट वा जरा.
हम्म, कुंकू वाचल. हम्म.
शक्ती युक्ती बुद्धी माग
हं
हम्म, अक्षदा.
सगळ्यांना सुखी ठेवा.
हं अक्षता वा.
अक्षता वा, फुलं इकडं ताटात आहे.
फुलं इथे फुलं आहेत.
हा वा, व्हेरी गुड,
पाय पडा.
हं पाय पडा.
छान. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. मूर्ती मोरया.
थोडस मागे सरका ना तात्या, पुढे पान आणि फुलं बसते.
मागे घे जरा, मागे घे जरा, घे मागे ना घे घे.
जरा
खूप पण नाही.
इकडे बरोबर आहे का?
बघ तू पुढं, मागे बघ, पुढं मागे पुढं बघ.
वाकडं नको.
घे ना.
बस का?
बसले मागे तरी काय
मध्यभागी बघा दोन्ही बागा.
नाही, पुढं फक्त फळं आणि ते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
हे पाणी
हे ते गाड्यातलं तर चांगलं आहे ठेवलं.
धरा.
सगळे आला एकाला.
नाही, ते वेगळे ते वेगळे.
केलंय का?
नमस्कार करा सगळ्यांना तुम्ही तिघ पण. बाप्पाच्या पाया पडली ना साई सृष्टी? अय कृतिका, पप्पांच्याही पडा.
फड.
पिल्लू दीदी बघ.
दीदीच्याही पडली ती दोन मिनिटांनी लांबूनच पडली.
यशस्वी भव.
यशस्वी. मोठ्या बहिणीच्या पडायचं ना.
यशस्वी भव. दोघी मोठ्या आहेत.
आजीच्या. ये रे तू पडायला चला. हो, तिला प्रसाद द्या त्या गौरीला.
दादू ये की ये म्हणे.
गौरी ये बाळा.
गौरी बुडबुड घालू.